नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे चोवीस चार दोन हजार चोवीस. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती Washim येथील बाजारभाव काय तर चला बघूया. चण्याला जास्तीत जास्त दर आहे बासष्टशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे सत्तावनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची क्वालिटी चांगली असेल तर अठ्ठावन्नशेपासून बासष्टशेपर्यंत चांगल्या हरभऱ्याला आज मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. हरभऱ्याची आवक आलेली आहे आज वाशिममध्ये अडतीसशे पन्नास क्विंटलची. सोयाबीनचे बाजारभाव, सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे पंचेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे त्रेचाळीसशे पाच रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वाल क्वालिटी चांगली असेल तर चौवेचाळीसशे, चौवेचाळीसशे पन्नास, पंचेचाळीसशे या रेंजमध्ये वाशिममध्ये सोयाबीनला बाजारभाव आज चालू आहे. सोयाबीनची आवक आलेली आहे आज मार्केटमध्ये सत्तेचाळीसशे क्विंटलची. आता गव्हाचे बाजारभाव बघूया. गव्हाला जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे तेवीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. आज गव्हाची आवक आली आहे चारशे पंधरा क्विंटलची. ज्वारीचे बाजारभाव, ज्वारीला जास्तीत जास्त मार्केटमध्ये दर चालू आहे चोवीसशे साठ रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे एकोणीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आज ज्वारीची आवक आलेली आहे वाशिममध्ये पंचावन्न छप्पन क्विंटलची. हे होते आजचे वाशिममधले बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. धन्यवाद.